Praise the Lord. देवाला धन्यवाद. आपण यिर्मया पंचवीस याचं एकोणतीसावं वचन वाचूया. कारण पहा, ज्या नगराला माझे नाव ठेवले आहे त्यावर जर मी अरिष्ट आणू लागलो तर तुम्ही अगदीच दंडा वाचून राहाल काय? तुम्ही दंडा वाचून राहणारच नाही, कारण मी पृथ्वीवरील सर्व राहणाऱ्यांवर तरवार बोलवतो असे सैन्यांचा यहोवा म्हणतो. माझ्या भावांनो, बहिणींनो, पाहत आहोत आपण मागील अनेक वर्षे, वर्षांची सुरुवात, या वर्षाची पण सुरुवात आपण पाहिली. भूमिकंप, भयंकर चक्रीवादळे, अग्नी, ऑस्ट्रेलियासारख्या शहरामध्ये, जंगलातून शहरामध्ये, अमेरिकाच्या कॅलिफोर्नियाच्या जंगलातून शहरामध्ये, हॉलिवूडमध्ये अग्नीने सगळे घरं भस्म करून टाकलेले आपण पाहत आहोत. भावांनो, बहिणींनो, देवाच्या क्रोधाला सुरुवात झालेली आहे आणि प्रभूने स्पष्ट केलेलं आहे, ज्या नगराला माझे नाव ठेवलेले आहे, माझे लोक, माझे नगर, माझे मंदिर, माझे घर, तिथून मी न्यायाला सुरुवात करेन असं प्रभू म्हणतो. तर बाकीच्या राष्ट्रांना सर्वांना म्हणतो की तुम्ही अगदी दंडा वाचून राहाल असे समजू नका. यहेज्केल तीन नववा अध्याय तीन ते सहा मध्ये आपण वाचतो, दूतांना तो पाठवतो की माझ्या नगरामध्ये, यरुशलेममध्ये इथून तिथून तुम्ही फिरत जा आणि जी लोक, नगरातील लोक, शहरातील लोक, मंदिरातले लोक ओंगळ कर्मे करीत आहेत त्यांना पाहून जे लोक आक्रंदन करून प्रार्थना करीत आहेत, रडून प्रार्थना करीत आहेत, त्यांच्या कपाळाला तुम्ही चिन्ह लावा. परंतु बाकीचे जे म्हातारे, तरुण, लहान बालके, स्त्रिया सर्वांना वधून तुम्ही नष्ट करा, परंतु ज्यांच्या कपाळाला चिन्ह लावलं त्यांच्याकडे तुम्ही जाऊ नका. याच वचनाला घेऊन पहिला पेत्र चार सतरामध्ये पेत्र म्हणतो की देवाच्या घरापासून न्यायाला आरंभ व्हावा अशी वेळ आली आहे आणि तो जर आपल्यापासून सुरू होतो तर जे लोक प्रभू येशू ख्रिस्ताच्या शुभवर्तमानाला मानित नाहीत त्यांचा शेवट काय होईल? आणि नीतिमान लोक जर खूप कष्ट दुःख सहन करीतच तारले जाऊन स्वर्गामध्ये जाणार आहेत तर जे अभक्त आणि पापी त्यांचा अंत काय होईल? माझ्या भावांनो, बहिणींनो, भय असू द्या, पश्चाताप करून देवाकडे वळा आणि चांगलं जीवन जगण्यासाठी देवाचीकृपा, मदत मागा. देव तुम्हाला याद्वारे आशीर्वाद देवो. आमेन.